नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर ध्यासवर्दीचाAcademy यूट्यूब चॅनल पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज आहे अठरा ऑक्टोबर. दररोज सकाळी साडेसहा वाजता आपण वीस प्रश्न घेऊन येत असतो. प्रत्येक प्रश्न खूप महत्वाचा आणि ताकदीचा असतो. मित्रांनो, आपण जर नवीन असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा. मित्रांनो, आपण हा उपक्रम सुरू करण्याचा एकमेव उद्देश आहे की मराठी विद्यार्थ्यांना मदत व्हावी. ठीक आहे, ओके, आपण चालू करूया. कालचा प्रश्न, पहिले आर्चरी प्रीमियर लीग पंचवीस कोण जिंकले? तर उत्तर होतं राजपुताना रॉयल्स जिंकलेले आहे. पुढे आजचा पहिला प्रश्न, बीएसएफ एअर विंगची पहिली महिला पायलट इंजिनियर कोण बनल्या आहेत? तर उत्तर आहे मित्रांनो, भावना चौधरी बनलेल्या आहेत. ठीक आहे, बीएसएफ एअर विंगची पहिली महिला flight engineering Bhavana Chaudhary, B S F border security force air विंगची पहिली महिला फ्लाईट इंजिनियर. मूळगाव मेरठ, उत्तर प्रदेश. नियुक्ती स्थळ नवी दिल्ली. प्रशिक्षण कालावधी दोन महिने. प्रशिक्षण प्रकार in house B S F air विंगच्या प्रशिक्षकाकडून. नियुक्तीपत्र दिलजीत सिंग चौधरी आणि यांनी पाच जणांना दिले. ठीक आहे, त्यामध्ये पहिली महिला कोण ठरलं? भावना चौधरी. इतर काय आपण पाहूया. ठीक आहे, विमानाची तांत्रिक तपासणी, देखभाल, उड्डाण सुरक्षा सुनिश्चित करणे. संबंधित महत्वाच्या महिला मोहना सिंग पाहायला गेलं, तेजस लढाऊ विमानाची पहिली महिला पायलट. अवनी चतुर्थी पाहायला गेलं, सुखोई फायटर जेट उडवणारी पहिली महिला. शुभांगी सिंग राफेल विमान उडवणारी पहिली भारतीय महिला. लेफ्टनंट शिवांगी भारतीय नौदलाची पहिली महिला पायलट. अस्ता पुनिया भारतीय नौदलातील पहिली महिला फायटर पायलट. भावना कांत प्रजासत्ताक दिन परेडमध्ये सहभागी झालेली पहिली महिला पायलट. कर्नल अंशु जाम जामवाल एअर डिफेन्स युनिटचे कमांडिंग करणारी पहिली महिला अधिकारी. प्रतिभा पाटील सुखोई तीस मध्ये उड्डाण करणाऱ्या पहिल्या महिला राष्ट्रपती, लक्षात ठेवा. पुढे आजचा दुसरा प्रश्न, जागतिक दारिद्र्य निर्मूलन दिवस दरवर्षी कधी साजरा केला जातो? असा सुंदरसा प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, दरवर्षी कोणत्या दिवशी? तर सतरा ऑक्टोबरला साजरा केला जातो. ठीक आहे, कधी मित्रांनो? सतरा ऑक्टोबर. जागतिक दारिद्र्य निर्मूलन दिवस, World Day for the Eradication of Poverty, सतरा ऑक्टोबर. उद्दिष्ट जगभरातील दारिद्र्य संपवण्यासाठी जनजागृती करणे. पहिला साजरा सतरा ऑक्टोबर एकोणीसशे सत्याऐंशी है ना, पॅरिसमध्ये. आणि यू एन ने मान्यता एकोणीसशे ब्याण्णव. पहिला अधिकृत दिवस एकोणीसशे त्र्याण्णव. ठीक आहे, यावेळचा थीम काय? पंचवीसचा थीम काय मित्रांनो? सामाजिक आणि संस्थात्मक दुर्व्यवहार समाप्त करणे, न्यायपूर्ण, शांततापूर्ण, समावेशक समावेशक समाजासाठी एकत्रित कार्य करणे. आणि सोळा ऑक्टोबर जागतिक अन्न दिन असतो, हे सुद्धा माहित असावं.
आपण काही महत्वाचे दिवस बघूया. एक ऑक्टोबर वृद्ध व्यक्तींचा आंतरराष्ट्रीय दिवस, जागतिक शाकाहार दिन. दोन ऑक्टोबर गांधी जयंती, आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन, लालबहादूर शास्त्री जयंती. पाच ऑक्टोबर जागतिक शिक्षक दिन. सहा ऑक्टोबर पहिला सोमवार जागतिक अधिवक्ता दिवस. आठ ऑक्टोबर भारतीय वायुसेना दिन. नऊ ऑक्टोबर जागतिक टपाल दिन. दहा ऑक्टोबर जागतिक मानसिक आरोग्य दिन. अकरा ऑक्टोबर आंतरराष्ट्रीय बालिका दिन. तेरा ऑक्टोबर आपत्ती जोखीम कमी करण्याचा आंतरराष्ट्रीय दिवस. पंधरा October doctor A P J Abdul Kalam जयंती, जागतिक विद्यार्थी दिन. सोळा ऑक्टोबर जागतिक अन्न दिन. चोवीस ऑक्टोबर संयुक्त राष्ट्र दिन. एकतीस ऑक्टोबर राष्ट्रीय एकता दिन, सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त. ते तिसरा प्रश्न, भारत इंडोनेशिया संयुक्त सागरी सराव समुद्र शक्ती पंचवीस चे आयोजन कोठे झाले आहे? तर मित्र पाहायला गेलं तर विशाखापट्टणम मध्ये याचं आयोजन झालेलं आहे. इन डिटेल पाहूया आपण. समुद्र शक्ती नेव्हल एक्सरसाइज, समुद्र शक्ती भारत इंडोनेशिया नौदल युद्ध सराव, ठिकाण विशाखापट्टणम, चौदा ते सतरा ऑक्टोबर, आवृत्ती पाचवी, प्रथम आवृत्ती दोन हजार अठरा. भारतातर्फे सहभागी जहाज I N S Karavati. समुद्र उद्दिष्ट समुद्र सुरक्षित सहकार्य वाढवणे, आपत्कालीन कारवाई व समन्वय क्षमता वाढवणे हा मुख्य उद्देश. पहिली अठरा मध्ये सुरबया इंडोनेशिया, दुसरी एकोणीस बेलवान इंडोनेशिया, तिसरी एकवीस जकार्ता, तेवीस फ्रंसगंज आणि पाचवी आवृत्ती विशाखापट्टणम भारत देश. ओके, पाचवी आवृत्ती आहे. पुढे चौथा प्रश्न, ग्लोबल हंगर इंडेक्स पंचवीस मध्ये भारताचा क्रमांक कोणता आहे? तर भारताचा क्रमांक एकशे दोनवा आहे, हे आपल्याला माहित पाहिजे. एकशे दोनवा क्रमांक आहे. ग्लोबल हंगर इंडेक्स है ना, अहवाल प्रसिद्ध सात ऑक्टोबर पंचवीस, एकूण देश एकशे तेवीस, एकशे दोनवा क्रमांक पंचवीस पॉईंट आठ, श्रेणी गंभीर मध्ये आहोत सध्या आपण, लक्षात ठेवा. चोवीस मध्ये एकशे पाचव्या क्रमांकावर होतो, यावेळेस एकशे दोनवा. टॉप देश आर्मेनिया, बेलारूस, चिली, चीन. सर्वात शेवटचा देश सोमालिया आहे, लक्षात ठेवा. भारताची आकडेवारी, कुपोषित लोकसंख्या बारा टक्के, वाढ खुंटलेली मुले बत्तीस पॉईंट नऊ टक्के, पाच वर्षापूर्वी मृत्यू होणारी मुले दोन पॉईंट आठ टक्के. जागतिक भूक व कुपोषण कमी करणे व अन्न सुरक्षा वाढवणे. पाचवा प्रश्न, कर्नाटक राज्याने महिलांना मासिक पाळीच्या काळात दिलेली खास सुविधा कोणती? तर एक दिवस पगारी सुट्टी देण्यात आलेली आहे. किती? एक दिवस पगारी सुट्टी. ऍक्च्युली महाराष्ट्र भारतातलं पहिलं असं राज्य आहे ज्याने एक दिवस पगारी सुट्टी देणे सुरुवात केलेली आहे. ठीक आहे, ओके. पुढे मग ते प्रायव्हेट असेल, गव्हर्नमेंट असेल, दोन्ही गोष्टीमध्ये होतं. सहावा, अदानी एंटरप्राइजेसने गुगल सोबत मिळून भारतातील सर्वात मोठी ए I data centre उभारण्याची घोषणा टिंबटिंब येथे केली आहे. ठीक आहे मित्रांनो, जर ऑप्शन जर चुकलेला आहे, ठीक आहे, ऍक्च्युली ऑप्शन वरती आणि हे दुसरे ऑप्शन्स आहेत.
त्याचं उत्तर आहे मित्रांनो लक्षात ठेवा विशाखापट्टणम हे त्याचं उत्तर आहे. कुठे आहे उत्तर? विशाखापट्टणम. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, हे केंद्र विशाखापट्टणम आंध्र प्रदेश येथे उभारले जाणार आहे. या प्रकल्पात पंधरा अब्ज डॉलर्स इतका गुंतवणूक निधी असेल. यामुळे देशातील कॉम्प्युटिंग क्षमता आणि कृत्रिम बुद्धिमत्ता क्षमतामध्ये वाढ होईल. या प्रकल्प प्रकल्पामुळे अर्थव्यवस्थेला चालना मिळेल, नवीन रोजगाराच्या संधी निर्माण होतील. हा प्रकल्प अदानी कॉम्स आणि एअरटेलच्या सहकार्याने पूर्ण करण्यात येणार आहे. गुगल संबंधित माहिती, चार सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला स्थापना, कॅलिफोर्निया अमेरिकेला सुरू मुख्यालय आणि सीईओ सुंदर पिचाई, लक्षात ठेवा. पुढे सातवा प्रश्न, रेडी रिलेव्हेंट आणि आणि रिसग्रेंट है ना, हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर अनिल चव्हाण यांनी लिहिलेले आहे, लक्षात ठेवा. अनिल चौहान, लक्षात ठेवा. मग याच्यासोबत काही इतर पुस्तकं पाहूया. My Route My Princess Giorgia Meloni, Different Yet One Anupam Kher, The Queen of Cricket Mithali Raj, Tombs of Sand Geetanjali Shree, Time Shelter Georgi Gospodinov, Depends sorry Defenders of India Mohammad Arif, The a Turn Around Guide of to Cricket World Pooja Puwar Pooja असं आहे, ठीक आहे. The Mind's Game Shane Watson, Why Bharat Matters S Jaishankar, Why the Constitution Matters D Y Chandrachud, Patient Faith P S Ram, Heroes and Resilience and Fight for Free Speech Salman Rushdie. पुढे आठवा प्रश्न, भारतातील महिलांच्या कामगार क्षेत्रात सहभाग टिंबटिंब दरात ह्युमन वर्कस्पेस लक्षात ठेवा रेटमध्ये उल्लेखनीय वाढ दिसून आली. तर किती टक्के वाढ झाली यंदा? बेचाळीस टक्के. आणि दोन हजार सतरा अठरा मध्ये किती होती? तेवीस टक्के आणि यंदा फॉर्टी टू पर्सेंट पर्यंत झाला आहे. आणि श्रम आणि रोजगार मंत्रालयाच्या आवाहनानुसार महिलांचा कामगार सहभाग दर, याचा अर्थ गेल्या काही वर्षात महिलांच्या रोजगारात सहभाग जवळजवळ दुपटीने वाढला आहे. संबंधित मंत्री मनसुख मांडविया श्रम मंत्री आहेत, कामगार मंत्री आहेत. आणि हा जरा चुकून आलेला पॉईंट आहे, ठीक आहे. नववा, पूर्व अंटार्क्टिकामधील भारताच्या नवीन प्रस्तावित संशोधन केंद्राचे नाव काय आहे? तर मैत्री दोन हे त्याचं नाव आहे, लक्षात ठेवा. काय नाव आहे? मैत्री दोन. ठीक आहे, हा पॉईंट आपल्याला माहित पाहिजे, मैत्री दोन नाव आहे. नेक्स्ट दहावा प्रश्न, नगा नागामलाई टेकडीला तमिळनाडूचे कितवे जैवविविधता वारसा स्थळ घोषित करण्यात आले आहे? तर उत्तर आहे चौथे स्थळ घोषित करण्यात आलेले आहे. अकरावा, नवीन आणि अक्षय ऊर्जा मंत्रालयाने अलीकडे दोन बंदरांना ग्रीन हायड्रोजन हब म्हणून मान्यता दिली आहे. तर उत्तर आहे दीव गुजरात आणि पॅरादीप ओडिशा, लक्षात ठेवा. बारावा प्रश्न, पंकज धीर यांचे नुकतेच निधन झाले, ते कोण आहेत? ते अभिनेते आहेत, लक्षात असू दे. कोण आहेत? अभिनेते आहेत.
नेक्स्ट तेरावा प्रश्न, हेनली पासपोर्ट इंडेक्स पंचवीस नुसार भारताचा क्रमांक कितवा आहे? तर उत्तर आहे भारताचा क्रमांक पंच्याऐंशीवा आहे. पुढे पंचवीसच्या मन महिला अंध फुटबॉल विश्वचषकाचा विजेता देश कोण आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय, तर अर्जेंटिना देश आहे. पंधरावा प्रश्न, आशियातील सर्वात मोठे रेल्वे प्रदर्शन कुठे आयोजित करण्यात आले? तर उत्तर आहे नवी दिल्लीमध्ये आयोजित करण्यात आलेले आहे. सोळावा प्रश्न, कोणत्या भारतीय राजकीय नेत्याला मायक्रोसॉफ्ट आणि स्टार्टअप कंपनीकडून लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्ड प्रदान करण्यात आला? ठीक आहे, तर नितीन गडकरी यांना तो करण्यात आलेला आहे. पुढे सतरावा, जेनझीच्या हद्दीवरील हिंद महासागरातील कोणत्या देशाच्या राष्ट्रपतींना परदेशात पळून जावे लागले आणि सैन्याने सत्ता काबीज केली? तर उत्तर आहे मादागास्कर या देशात झालेला आहे. ठीक आहे, पुढे अठरावा प्रश्न, गोंदिया जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर इंद्रनील नाईक यांची नियुक्ती करण्यात आली आहे. एकोणीसावा, माओवादी कमांडर भूपती यांनी आत्मसमर्पण कोणत्या जिल्ह्यात केले? तर गडचिरोली जिल्ह्यात केलेलं आहे. विसावा प्रश्न, स्वमाला च्यवनप्राशचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर परेश रावल यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आजचा प्रश्न, आरबीआयच्या अहवालानुसार प्रति व्यक्ती सर्वाधिक युपीआय व्यवहार करणारे राज्य कोणते? ऑप्शन आहे महाराष्ट्र, तेलंगणा, कर्नाटक, गुजरात. आपल्याला कमेंटमध्ये उत्तर सांगायचे, उत्तर काय असणार आहे. ठीक आहे मित्र हो, आज आपण इथेच थांबू. उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद. Thank you.